सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून चीनने एक ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. सहा वर्षांच्या मुलांपासूनच शाळांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय हा स्वतंत्र व अनिवार्य विषय शिकवला जाणार आहे. आजच्या डिजिटल युगात जसं मराठी, इंग्रजी, गणित आणि विज्ञान महत्त्वाचे मानले जातात, तसंच आता ए आय शिक्षणसुद्धा मूलभूत गरज ठरणार आहे. शिक्षणाची रचना कशी असेल? लहान वयातील उपक्रम. सुरुवातीला खेळण्यातून, लहान रोबॉट्स, पझल्स आणि इंटरॅक्टिव्ह गेम्स यांच्या माध्यमातून मुलांना ए आयचे प्राथमिक तत्त्व समजावले जाणार आहे. हळूहळू प्रगती. जसे जसे विद्यार्थी मोठे होतील, तसतसे कोडिंग, रोबोटिक्स, ॲप डेव्हलपमेंट यांसारख्या कौशल्यांकडे वाटचाल केली जाईल. प्रायोगिक अनुभव. केवळ सैद्धांतिक नव्हे तर वापराच्या दृष्टीने मशीन लर्निंगचे छोटे प्रोजेक्ट्स, दैनंदिन समस्यांच्या सोडवणूक उपाय यावर बालकांना काम करण्याची संधी दिली जाणार आहे. यामागचा उद्देश काय? डिजिटल साक्षरता. आजकाल प्रत्येक क्षेत्रात ए आयचा वापर आहे. आरोग्यसेवा, बँकिंग, उद्योग, शेती, वाहतूक. भविष्यात जिवंत राहण्यासाठी व करिअर घडवण्यासाठी ही भाषा प्रत्येक मुलाला समजली पाहिजे. भविष्य कौशल्ये. वाचन, लेखनसोबतच कोडिंग आणि तंत्रज्ञान समजावून घेणं हे मूलभूत कौशल्य मानल्या जाण्याचा काळ आलाय. नवीन रोजगार निर्मिती. ए आय तज्ज्ञ, डेटा सायंटिस्ट, रोबोटिक्स इंजिनियर यांसारख्या पदांची प्रचंड मागणी निर्माण होत आहे. मुलांची तयारी आजपासूनच झाल्यास उद्याचं चीन तंत्रज्ञानदृष्ट्या आत्मनिर्भर बनेल. आपल्यासाठी धडा काय? आज भारतात सुद्धा डिजिटल इंडियाच्या माध्यमातून संगणक साक्षरतेवर भर दिला जातो. मात्र ए आय शिकवणं अजून मुख्य प्रवाहात आलं नाही. जर चीनसारखं दीर्घकालीन दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्यालाही लहान वयातच मुलांना coding, logical thinking, A I संकल्पना शिकवायला हवं. केवळ तज्ज्ञांची आयात न करता देशातच फ्युचर रेडी वर्कफोर्स तयार करणे हे आपल्यासमोरचं सर्वात मोठं आव्हान आणि संधी आहे. निष्कर्ष. चीनचा निर्णय हा केवळ शैक्षणिक सुधारणा नसून एका तंत्रज्ञानाधारित भविष्याची तयारी आहे. आजची लहान मुलं जर खेळता खेळता ए आयचे धडे शिकतील, तर उद्या ते जगाला दिशा देणारे वैज्ञानिक, नवोन्मेषक आणि तंत्रज्ञ म्हणून उदयास येतील. भारतासाठी याचा संदेश अगदी स्पष्ट आहे. भविष्याच्या शर्यतीत मागे राहायचं नसेल तर आजच आपल्या शाळांमध्ये ए आय शिक्षण आणणं अत्यावश्यक आहे.